नमस्कार मित्रमैत्रिणींनो, डॉक्टर संग्राम पाटील बोलतो. मित्रांनो, माझी बायको मला आज सकाळी विचारत होती, तिला कोणीतरी व्हॉट्सअपवरून शेअर केलं की आडवाणींना भारतरत्न पुरस्कार राष्ट्रपती देत होत्या त्यावेळेला नरेंद्र मोदी उठलेच नाहीत, राष्ट्रपती उभ्या आणि मोदी शेजारी बसलेले आहेत. तर तिला ती फारसं काही भारतातलं राजकारण वगैरे याच्याकडे काही तिचं लक्ष नसतं, कारण she is a full time surgeon here, eye surgeon, तिच्या तिच्या याच्यामध्ये व्यस्त असते. तर तिने मला असं विचारलं की आडवाणींना भारतरत्न दिलं तरी कशासाठी म्हणले, मला प्रश्न केला तिने, कारण तिने ती बातमी काही वाचली नसेल, ऐकली नसेल. तर मी तिला म्हणलं की आडवाणींनी बाबरी मस्जिद पाडण्याची जी मोहीम केली होती, जिला कोर्टाने क्रिमिनल ॲक्ट ठरवलं, ही त्यांची सगळ्यात मोठी कामगिरी आहे म्हटलं भाजपसाठी, आणि त्याच्यासाठी हे दिलं गेलं. कारण दुसरं काय आडवाणींचं दुसरं काय कॉन्ट्रीब्युशन आहे भाजप या पक्षाला आणि देशाला, तर काही तसं काही नाही आहे. म्हणजे बघितलं आपण आडवाणींचं कॉन्ट्रीब्युशन देशासाठी की त्यांना भारतरत्न मिळावं, जसं चौधरी चरण सिंग असतील किंवा इतर लोक ज्यांना भारतरत्न दिलं गेलं, त्या दृष्टीने समाजासाठी आडवाणींचं सकारात्मक रचनात्मक असं कॉन्ट्रीब्युशन तसं तर काही नाही आहे. मग भाजपसाठी काय आहे का, तर हो, भाजपसाठी त्यांनी बाबरी मस्जिद पाडली की जिला सुप्रीम कोर्टाने सांगितलं की हे क्रिमिनल ॲक्ट होतं म्हणून दिलं आहे. काय नाही, तिने एक थोडक्यात म्हटलं की भारतरत्नाचं डिग्रेडेशन सुरू आहे म्हणे, हे अशा पद्धतीने भारतरत्न दिलं नाही पाहिजे असं तिने साहजिकच ओपिनियन दिलं. मला असं महत्त्वाचा वाटला हा मुद्दा की भारतामध्ये या गोष्टींना इतकं कॅज्युअली घेतलं जातं की भाजपचं सरकार आलं आहे म्हणून कोणीतरी त्यांचा देशमुख म्हणून कोणी आहे ज्याला कोणी ओळखत पण नाही, त्याचा त्याला भारतरत्न दिलं जातं कारण त्याने आर एस एसचं काम केलं आहे म्हणून, आणि आडवाणींना दिलं जातं. आडवाणींचं काय कॉन्ट्रीब्युशन आहे, तर त्यांनी बी जे पीमध्ये असं केलं होतं आणि मोदींना त्यांना राजकीय त्यांचे जे समित समीकरणं बिघडले आहेत ते सेटल करून घ्यायचे आहेत इलेक्शनच्या आधी, म्हणून त्यांना भारतरत्न दिलं जातं. तर हे किती कॅज्युअली घेतलं जातं आपल्या देशामध्ये. एवढा मोठा पुरस्कार, सर्वोच्च नागरी पुरस्कार, आणि तो असा राजकीय कारणांसाठी वाटला जातो. चौधरी चरण सिंग यांच्या नातूला पक्षात घ्यायचं म्हणून त्यांना त्यावेळेला इलेक्शनच्या काळामध्ये इलेक्शनच्या तोंडावर दिलं जातं आणि मग इलेक्शनची आचारसंहिता लागू असताना तो भारतरत्नाचा पुरस्कार दिला जातो. म्हणजे त्याचा सरळ सरळ इलेक्शनसाठी गैरवापर केला जातो आहे या भारतरत्न पुरस्कारांचा. तर हे म्हणजे चांगलं नाही सुरू आहे देशामध्ये असं मला वाटतं. जय हिंद मित्रमैत्रिणी.